अशी किमया घडली.
गड्या अशी किमया घडली,
स्वातंत्र्याची उंच पताका गगनावरती फडफडली.
गगनावरती फडफडली.
थोर हुतात्मे झाले त्यांच्या बलिदानाचे स्मरण करू.
बलिदानाचे स्मरण करू,
देशासाठी लढले मेले त्या वीरांना नमन करू.
त्या वीरांना नमन करू.
भारत भूमीसाठी लढले त्या वीरांना विसरू नको.
त्या वीरांना विसरू नको.
सरळ साथ देशाला द्यावी, मार्ग वाकडा धरू नको.
मार्ग वाकडा धरू नको.
भारत भूचे सैनिक आपण, जाती जातीमध्ये फुटू नको.
जाती जातीमध्ये फुटू नको.
धर्मा धर्मामध्ये फुटू नको, भाषे भाषेमध्ये फुटू नको.
भाषे भाषेमध्ये फुटू नको.
भारत भूचे सैनिक आपण प्रांता प्रांतामध्ये फुटू नको.
प्रांता प्रांतामध्ये फुटू नको.
स्वातंत्र्याची आण आम्हाला, स्वातंत्र्याची आण तुम्हाला, तुकडे तुकडे करू नको.
तुकडे तुकडे करू नको.
भारत भूचे सैनिक आपण, मार्ग वाकडा धरू नको.
मार्ग वाकडा धरू नको. पण आम्हाला हे सांगणारे तुम्ही कोण?
कोणत्या गावचे?
हमको हमारी भाषा में समझाओ.
तुला मराठी येत नाही का?
अमाके बंगाली येते.
मने गुजराती आवडे. हमें उर्दू आती है.
अरे बस, असेच आपापले प्रांत धरून आपले स्वतंत्र सैनिक फक्त स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या राज्यासाठी, भागासाठी लढले असते तर खरंच हा भारत देश स्वतंत्र झाला असता का? टिळक सावरकरांनी फक्त महाराष्ट्र बघितला असता.
गांधी गुजरात,
बोसांनी बंगाल,
भगतसिंगने पंजाब. तेव्हा तुम्ही असता तर एकाच्या जागी शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश तयार झाले असते. सुदैवान तेव्हा देशाला बांधून ठेवलं होतं एका मंत्राने.
मंत्राने?
होय, एका मंत्राने.
तुम्हाला देश हवा आहे की देशाचे तुकडे?
आम्हाला आमचा देशच हवा आहे.
हो ना, मग बघा देशप्रेम काय असतं, देशासाठी त्याग करणं म्हणजे काय असतं ते.
आणि तो मंत्र कोणता होता हे सुद्धा.
किन्न काळोख्या रात्री गणेश खिंडीच्या निर्जन रस्त्यावर चापेकरांची तीन भावंड पिस्तूल आणि तलवारी घेऊन दबा धरून बसले. तिघही तरणी मुलं, तिघांची लग्न झालेली, दोघांना तर मुलं बाळ आहेत. पण आज मुलं बायकांना घरी सोडून त्या सुनसान सडकेवर जीवाचं रान करून वाट बघताय. गोंद्या आला रे.
मरणाला अगदी खेटून का बसले? याचं कारण तो मंत्र.
गोंद्या आला रे. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
अलीपूर कोर्टाच्या आवारात फिरतं एक कोवळं मूल, विकलांग, उजवा हात जन्मापासून निर्जीव.
त्या हाताने साधी टाचणी उचलू शकत नाही तो, पण आज त्याच हाताला वजनदार वस्तू बांधली त्याने.
पिस्तूल का? कारण तोच मंत्र.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
लंडनच्या एका सभागृहात सर्वांसमोर एका बड्या इंग्रज ऑफिसरला गोळ्या घालून एक तरुण शांत उभा होता.
Don't touch, माझ्या कोटाची इस्त्री बिघडेल.
कुठून आली वदना ढिकराणी सहजता? त्या मंत्रातून.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
बंगालात फासावर लटकण्याआधी एक मुलगा आपल्या आईसमोर उभा आहे. त्याची आई म्हणते,
खुदिराम, आता माझं कसं होणार? एकतर मी विधवा, त्यात तूही चाललास.
आई, मी फक्त तुझा नाही तर माझी दुसरी आई, माझा देश, त्या भारत मातेचा विचार करतोय. एकदाच परवानगी दे आई, हा असा जातो आणि असा फिरून येतो. हसत हसत चढेल फासावर, सारं जग बघत राहील. दहा महिने दहा दिवसानंतर मावशीच्या पोटी जन्म घेईन. अन आई, जर तू मला ओळखू शकली नाही तर तर माझ्या गळाकडे पहा, तुला फाशीचे वळ दिसतील तेव्हा ओळख, मी तुझा खुदिराम आहे.
कुठे कमावलं हे वाघाचं काळीज? त्या मंत्रातून?
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हा मंत्र तेव्हाही आपल्याला बांधून ठेवत होता आणि आजही. या मंत्राच्या जन्माची गोष्ट सुद्धा मजेदार आहे भाऊ. हा तेव्हाचा काळ जेव्हा ब्रिटिशांची राजधानी होती कलकत्ता.
तिथल्या एका लेखकाने एक कादंबरी लिहिली, नाव होते आनंदमठ.
लेखकाने त्याच्या मित्रांना कादंबरी ऐकायला बोलावलं.
वा वा, काय मस्त लिहिलं आहेस.
हो ना, एक एक पात्र डोळ्यासमोर उभं राहतं.
आणि शेवट तर भन्नाट जमला आहे. हा, पण एक सांगायचं तर.
हो हो, बोला ना.
म्हणजे बघ, बाकी कादंबरी मस्त बंगालीत जमली आहे, पण हे एक गीत आहे ना, त्यात मजा नाही. म्हणजे असं वाटतं की हे गीत कशाला उगाच मध्ये काढून टाक.
हो हो, हे बरोबर बोलत आहे. गीताने मजा जाते आणि ते गीत सुद्धा असं वाटते की तू देशाला उद्देशून लिहिलेलं आहेस. इंग्रज बंदी घालतील उद्या पुस्तकांवर.
हा, म्हणून तू हे गीत काढून टाक.
असं म्हणजे हे गीत देशासाठीच आहे असं वाटतंय तर?
हा.
हो हो.
ठीक आहे, विचार करतो. हे गीत देशासाठीच वाटत आहे, कारण हे दे- हे देशासाठीच लिहिलं आहे. इंग्रज काय, संपूर्ण जगाने जरी बंदी घातली तरी हे पुस्तक छापलं जाईल आणि हे गीत पुढच्या युगांसाठी प्रेरणा बनून उभं राहील. हा एक मंत्र बनेल. कोणता हा मंत्र? वंदे वंदे वंदे.
हा मंत्र आहे बंकिमचंद्र यांच्या लेखणीतून आलेला.
कोणत्याही धर्माला नाही तर या भारत मातेला वंदन करणारा मंत्र. वंदे
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
हा तर आम्हालाही माहिती आहे.
आम्हालाही माहित आहे. हो, पण तो अर्धा.
मग संपूर्ण वंदे मातरम का शिकवत नाही?
त्यात नद्यांची, डोंगरांची नावं आहेत.
हो, आणि आम्ही त्यांना वंदन करत नाही.
हो का? मला एक सांगा, आपण आईच्या पाया पडताना फक्त तिच्या पायाला नमन करतो का?
नाही, आपण तिच्या अस्तित्वाच्या पाया पडतो. हा मंत्र भारत मातेचं अस्तित्व मानतो.
बंकिमजी म्हणतात,
सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम.
आपल्या भूमीवर नद्या वाहतात, त्यांनी शेत हिरवीगार होतात.
शस्य श्यामला मातरम.
हिरवीगार शेतांनी पिकांनी डवरलेली अशी आहे आपली आई.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
शुभ्र जोशना पुलकित यामिनी,
चांदण्याने भरलेली, आनंदाने न्हालेली माझ्या देशातील रात्र.
फुलकुसुमित द्रुमदल शोभिनी.
झाड पानं फुलांनी सजलेली धरती, अशा भूमीला प्रणाम. वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
सुहासिनी सुमधुर भाषिणी.
ही आई नेहमी हसतमुख आहे, गोड बोलते.
सुखदा वरदा मातरम.
ती सुख देते, आशीर्वाद देते.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. पण पुढच्या ओळी.
हो हो, ऐका ना.
सप्तकोटी कंठ कलकल निनाद करे, द्विसप्तकोटी भुजधूर्त खरकावले, अबला केना मा एत बले, बहुबल धारणी नमामी तारणी, रिपुदल वर्णी मातरम.
तेव्हा असलेल्या सात कोटी जनतेच्या मुखातून येणारा हा मंत्र आणि त्यांच्या चौदा कोटी हातात असणारे शस्त्र असताना कोणाची हिंमत आहे आमच्या आईला अबला म्हणायची?
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदयी, तुम्ही मर्म, त्वमही प्राणा शरीरे, बहुते त्वमिमा शक्ती, हृदय तुम्ही मा भक्ती, तोमार ही प्रतिमा गळे मंदिरे मंदिरे.
हे माते, तू विद्या आहेस, तूच धर्म आहेस, तू प्राणही आहेस आणि शरीरही. तुझीच मूर्ती प्रत्येक मंदिरात आहे माते. वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
त्वमयी दुर्गा दशकर धारणी, कमला कमदल विहारिणी, वाणी विदयानी नमामि त्वाम, नमामि कमलाम अमला अतुलाम, सुजलम सुफलम मातरम.
तूच दुर्गा, तूच लक्ष्मी, तूच सरस्वती, तूच चराचरात आहेस.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम या गीताला यावर्षी एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून आपण साजरा करत आहोत. वंदे मातरम सार्ध शताब्दी वर्ष हा संपूर्ण भारत एक एक संघ ठेवणारा मंत्र हा निव्वळ मंत्र नाही तर आजच्याही काळाची गरज आहे.
देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी आपलं वैविध्य जपून विविधतेत एकता दाखविण्यासाठी या.
आपण सारे हा मंत्र पुन्हा एकदा म्हणूया.
वंदे.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.